आता सकाळचे किती वाजलेत? साडे अकरा. आम्ही आता मयूरच्या घरी निघालो फराळ घेऊन. मी निघालोय मयूर मामाच्या घरी का नाही? हम्म, फराळ घेऊन. ही बघा मुलगी. हा हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. तर सकाळच्या आंघोळ आणि नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही बहिणी बहिणी काकीकडे निघालेलो फराळ घेऊन.
कोणच नाही राहिला
तर तिकडून येते ती भंगारवाली.
भंगारवाली. होय, काय करते तू? आज काय फळ बनवलंय?
जेवण जेवण तयार करत चालले.
अक्क कोण कोण खाणार ते?
जेवण
कोण खाणार?
<laughs> जेवण तयार करत चालले या.
पोळीचं जेवण बनवायचं चाललंय. हा, आता कसला पदार्थ बनवती? गोड
<laughs> फवारल्यामुळे तेवढीच एक भांगलीन वाजते ना.
दिवाळी खाऊ कुठले ते?
या कसले साड्या त्या
या माझ्या
छान आहे की.
ती मम्मीची.
साड्या बघायला चालल्या त्या.
होय, आता हे कुठलं काढायचं आहे? थोडा थोडा.
हा.
छान आहे त्या. खडे हिला पण डिझाईन आहे मोरपंखी.
ते डायमंड आहे, पीस आहे ना. हा छान वाटतो, छान वाटतो राणी कलरमध्ये.
हम्म, हा ब्लाऊज पीस येणार आणि हा पदर आहे ना.
हम्म,
हम्म, छान आहे.
मस्त आहे.
हा
मम्मी
तो एक हा कोणाचा आहे?
मम्मी
ते बघ, तो कलर अंजेरी कलर.
नाही, आणि
नाही नाही, जांभळा कलर आहे का नाही?
हा, जांभळा.
जांभळ आहे. हा, त्यात भरपूर कलर होता हो,
हां, छान वाटतोय.
मग
होय.
पण हा आपल्याकडे मिळत नाही ना असा
हां.
हम्म हम्म
मोरपंखी हे अबोली अबोली.
हा, तेच की वेगळा कलर पाहिजे ते ना. असा व्हिडिओ छान दिसतो, म्हणजे फोटो छान दिसणार.
हम्म, हा वेगळा आहे, छान वाटतोय.
तो पण छान वाटतोय. त्यांचा हा बघा अंजली कलर आहे, थोडासा चिक्कू सारखं
हम्म, चिक्कूमध्ये जरा येते जरा जरा.
कसा वाटते ती साडी?
हां,
चांगलं वाटतंय.
छान वाटते ना?
छान वाटते.
ह्याला काठ छान वाटते मोराला.
हम्म, पदर पण छान आहे ना.
बघू ह्याचं हे कलर कॉम्बिनेशन वेगळं आहे ना.
हम्म.
वेगळं आहे.
हा आहे जांभळा इकडं.
हा ब्लाऊज पीस आहे ना आतला. हम्म, हम्म.
तिकडं कुठे आहे?
छान आहे,
हम्म, छान वाटतं.
लेस छान वाटते.
त्या पण साड्यांना असंच मोर आहे.
हम्म, छान वाटते.
पिस्ता कलर आणि ह्याला पिंक. पिंक सगळ्यालाच कॉम्बिनेशन आहे, त्यामुळे काय एवढा विषय नाही.
ह्यातल्या साड्या मी तुम्हाला काढल्या होत्या त्यावेळेला, त्या ऐवजी मी ह्या काढलेल्या तिथं, पण आईना आवडल्या म्हणून.
हा होय, म्हणजे इस्लामपूरमध्ये म्हणतात तिथं आहे.
हा लग्नाचा बस्ता ना घेतलं होय.
वहिनीने घेतलं काय?
ही गडवाल आहे का?
हा, हे गडवाला आहे काय?
गडवालच वाटते.
ता थांबा, आपण एक एक बघू.
गडवाल.
आणि खाली रेडीमेड वर्क मध्ये आणलंय वे, चांगलं आहे की.
हम्म कधी
सप्तपदीचं आहे का?
असंच पाहिजे रेडीमेड, आपलं बरं पडतंय. करायचं म्हणल्यावर लय पैसे जातील.
ती या साडीसाठी लय फिरायला लागली.
हा मस्त आहे ही सप्तपदी. हा छान आहे, मस्त आहे साडी.
नाही, सहावारीच घेतली, त्याची करता येते.
डिझाईन याच्यावरची खडी आहे सगळी.
हम्म, अशी आहे का?
दीपिका पदुकोणची आहे ना ती.
हा, कलर पण छान आहे,
हम्म.
मस्त वाटतं.
गुलाबी.
हम्म, ही साडी कितीपर्यंत गेली तरी?
हा आई
सात हजार आहे की.
ही गेली
हो, खडी आहे ना, खडी आहे त्यामुळे जरा
ह्याच्यावर होतं की
पूर्ण
जास्त असेल.
सात हजार आहे ह्याच्यावर.
सिरस्की वर्क आहे आणि बरं आहे, बारीक खडे त्यामुळे काही एवढं वाटत नाही.
हम्म.
पैठणी पैठणी कुठली आहे ग?
एंट्रीला एक जावी लागल नेसून घरात बाहेर.
हा का?
हम्म, आणि हे पण छान आहे, छान वाटतंय पण कलर.
येऊन बसा म्हणते परत, चला परत चला.
चला
तिकडून
बाय बाय.
जास्त मसाला कमी, कंपनी नाही, संपल संपल.
मसाला जास्त, कांदा लिंबू खेळा चाललं. कॅच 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 कॅच
आता खेळायला लागला, आता निघाला कपडे घालाय.
चल काय.
काय म्हणणार, मला खेळून तरी देते ते का?
वळवायचं आहे.
टिक्का दिला की ते पण असं करतंय.
अल्ला. हा, दही दे, तांदूळ चिटकव, तांदूळ चिटकव.
हम्म, म्हणणार.
नंतर आणते नंतर.
ए लाईट लाव ग.
आत्ताच म्हणायचं, आत्ताच म्हणायचं, आत्ताच.
अयो
पाहिजे.
बस
तिला आशीर आशीर्वाद दे तिला.
बस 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 बस, दे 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 नको
सुखी भाऊ म्हणून, सुखी भाऊ म्हणून.
नको देऊ गोड नको, बचल बचल.
दे बस बस, चाललो बस.
आ करतय आ करतय आ करतय.
बास की.
तोडते.
बहिणीच्या प्रेम.
छान छान आहे, छान छान आहे, छान छान आहे ना?
नको बाबा बस. अजून मागतोय.
पाहिजे.
हरकलं.
असतंय भारी.
पाया पड. हात ठेवा, थांब की थांब, हात ठेवा इथं दीदीला दीदीला अच्छा अच्छा अच्छा.
खाया दे मग, खाया द्या मग.
सुखी राहा, सुखी राहा.
ए बा थांबा की तिचा फोटो काढूया.
आवडले वाटतं त्याला.
असू दे असू दे असू दे, वळवा, असू दे. वळवायचंय ना, वळवा.
होय. चला तिला खाली बाकी ग बया.
तू बोलतो ना पण.
पडलं पाहिजे वे.
हो,
त्याला काय अजून करतय?
दुकानात निघालो आम्ही कराडलेले.
मम्मी इकला की इकला.
<laughs>
आता श्रेयस थोडा चाललाय, त्याला करा बाय बाय.
श्रेयस एवढं निघाला आजोळीला.
हर्षद तिथे तर गुड्डी आली मध्ये.
श्रेयस निघाला आजोळी भाऊबीज साजरी करायला. Bye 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 bye. आम्ही येणार आहे माघारी.
चला.
तिला ट्युशन जायला भेटलं नाही
डॉली
नाही, मागच्या
ना,
निघाले का निघाले
वेळेला गेले होते.
मागं भेटलं नाही.
डबेवाडीला. पिल्लू आजोळी निघाले.
ते काय बसणार.
सपडत येते कृष्ण मंदिर भरपूर असते ती मस्त.
आता पोचल घेतच आहे, कोल्हापूर नाक्याच आहे दुकान. जाणार होता उद्या जाणार.
हा, गाडीत झोप काढतो आपला भारी का नाही.
हा, हे चांगलं वाटतंय का?
हम्म.
चेक्स मध्ये आहे ना इथं कापड, असं थोडं थोडं बारीक चेक्स आहे. नाही नाही
एकदम छोटे छोटे बॉक्स आहेत.
हम्म, तेच की ना, असं लाईटिंग असं हे होतं.
चकाकते.
स्टाईल आवडते ना.
शॉपिंग. हे किती आहे टी शर्ट?
हीच.
चला, झाली खरेदी करून. Shreyansh bye bye, Shreyansh bye bye,
मी पण शनिवारी म्हणलं होतं.
त्यांनी आता म्हणजे यात
Dolly bye bye, bye bye. ते आपले कपडे चालतंय, बाय बाय
चला, बाय बाय. या लवकर, बाय.
बाय बाय.
या लवकरच.
हा लवकर ये. <laughs> Bye bye.
चल की, एक हजार ऐंशी आपल्याला इथं काय झालेलं
वाट बघत बसली ती की नाही चिलीबिली. <laughs> चला, ए हा कुणाच्या मागे लागला या.
त्यांच्या मागं लागलाय त्याचा काही जरा काका ना, काका गेला त्याचा.
<laughs> चला, काका गेला ना. ए पाऊस यायला लागला, कराडमध्ये पण पाऊस मोठा झाला.
लय मोठा पाऊस आला.
हो, लय मोठा पाऊस झाला. इथं पण आला रे. बरं झालं भिजलो नाही आपण बाई, पावसाच्या आत आलो.
बाई, आपल्याला पावसाने
कराडमध्ये दुकानात होतो.
पावसानं आम्ही दुकानात असताना साथ दिली, आता इथं पण पोहोचल्यावर आला.
हा, दुकानात होतो म्हणून काय वाटलं नाही. भिजतोय आधी का भिजतोय. आपण दुकानात होतो त्यामुळे पाऊस नाही आला का नाही, म्हणून वाचलो.
घरी आल्यावर पाऊस आला.
घरी आलं तर पाऊस आला.
पावसानं आपल्याला भिजवलं.
भाऊबीज सणाचे कपडे खरेदी करण्यासाठी आम्ही कराडला गेलेलो. नंतर मी तिथून कपडे खरेदी करून झाल्यानंतर घरी आलो. नंतर विनू बाईला सोडायला माहेरला गेलेला. नंतर तो संध्याकाळी आल्यानंतर आम्ही रात्रीच्या वेळेला भाऊबीज सण साजरा केलेला. तर हा vlog कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि वेळात वेळ काढून vlog पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.